लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीत सत्तेत येणार असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जात असताना महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं एकतर्फी विजय मिळवलेला आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीत दोनशे पस्तीस जागा जिंकलेल्या आहेत, तर महाविकास आघाडीला केवळ पन्नास जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. भाजपने सर्वाधिक एकशे बत्तीस जागा जिंकल्यात. शिंदेंच्या शिवसेनेनं सत्तावन्न जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एक्केचाळीस जागा जिंकत ही निवडणूक एकतर्फी केलेली आहे. आता या सर्व निकालानंतर परत एकदा ईव्हीएम मशीन आणि त्याच्यातील बॅटरी तसंच इतर गोष्टींवरून आरोप होताना आपल्याला दिसत आहेत. मनसेच्या एका उमेदवारानं ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप केलेला आहे. फॉर्म नंबर सतरा सी आणि ईव्हीएमचा सिरियल नंबर मॅच होत नाही, माझी बायको आणि आईनं मला मतदान केलं नाही का असा सवाल करत ईव्हीएममध्ये फ्रॉड झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यासोबतच सामनामधून सुद्धा ईव्हीएमवरती टीका करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीनंतर आलेल्या निकालांवर महाराष्ट्रातील सर्वसामान्य मतदारांचा अजिबात विश्वास नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीला राज्यात अनुकूल वातावरण असतानाही महायुतीची सत्ता आली. ईव्हीएममधील काहीतरी गडबडीमुळे विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित निकाल आल्याचं सर्वसामान्यांचं मत आहे. आणि आता प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि ईव्हीएममधून बाहेर आलेल्या मतांमध्ये पंच्याण्णव मतदारसंघामध्ये तफावत आहे असा आरोप करण्यात आलेला आहे. आज आपण माहिती घेणार आहोत या आरोपांबद्दल, कुठे कुठे मतदानामध्ये तफावत आढळलेली आहे ते बघूयात आणि आजवर ईव्हीएमवरती जे काही आरोप झालेले आहेत त्याच्यावरती निवडणूक आयोग तसंच सुप्रीम कोर्टानं काय म्हणणं मांडलेलं आहे ते सुद्धा आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण या एकूणच निवडणूक निकालांवरती आरोप काय होत आहेत ते बघूया. पहिला आरोप असा आहे, मनसे दहिसर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार rajesh yerunkar म्हणतात की काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के होतं, काही मशीनचं चार्जिंग सत्तर टक्के होतं, तर काहींचं साठ टक्के होतं. दोन दोन दिवस झाल्यानंतर सुद्धा चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं काय असू शकतं? मी जिथं राहतो माझ्या घरामध्ये चार मतं आहेत, माझी आई, मुलगी, पत्नी आणि स्वतः मी, एवढं जण असून सुद्धा मला चार मतं कशी काय पडली? माझ्या आईने, मुलीने किंवा पत्नीनं मला मतदान केलं नाही का, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. दुसरा आरोप असा आहे की लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीच्या विरोधात जसं वातावरण होतं तसंच वातावरण विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप महायुतीच्या विरोधात होतं, पण तरीही महायुतीला मोठं यश मिळालं. या निकालावरती राज्यातील सर्वसामान्य मतदारांचा अजिबात विश्वास नाही. ईव्हीएम मधील घोटाळ्यामुळे महायुती सरकार राज्यात सत्तेवरती आली अशी शंका मतदार घेत आहेत. राज्यातील मतदान आणि ईव्हीएम मधील मतं यांच्यावरती जर का नजर टाकली तर मतदारांशी घेतलेल्या संशयावर जवळजवळ शिक्कामोर्तब होतं, कारण प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि ईव्हीएम मधून बाहेर आलेले आकडे याच्यामधली तफावत स्पष्टपणे दिसते आणि हा आरोप सामनामधून करण्यात आलेला आहे. तिसरा आरोप असा आहे की विधानसभेतील संख्याबळ एकशे साठच्या पुढं कसं काय गेलं याचं आश्चर्य भाजपच्या लोकांनाही वाटत असेल. कुणाल पाटील यांना त्यांच्या राहत्या गावात एकही मत मिळालेलं नाही हे आश्चर्यकारक आहे.
महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला जातात आणि गुजरातची ईव्हीएम महाराष्ट्रात येतात, त्याच्यामुळं यात काहीतरी घोळ असून महाराष्ट्रातील बऱ्याच उमेदवारांचं मताधिक्य जवळपास सारखंच कसं काय, ईव्हीएम बाबतची भूमिका नक्कीच संशयास्पद आहे असं आमदार रोहित पवार यांचं म्हणणं आहे. चौथा आरोप जो आहे तो अभिनेत्री swara bhaskar यांनी केलेला आहे. सोशल मीडियावरील एक्सवरती त्यांनी पोस्ट शेअर करत ईव्हीएममधील घोटाळा असल्याचा संशय व्यक्त केलेला आहे. यांचे पती फहाद अहमद महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेले होते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं त्यांना अणुशक्ती नगर या जागेवरती उमेदवारी दिली होती, पण त्यांचा पराभव झाला. आता आरोप करताना swara bhaskar म्हणतात की मतदान संपूर्ण दिवस असूनही ईव्हीएम मशीन नव्याण्णव टक्के चार्ज कसं होऊ शकतं याच्यावरती निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं. अणुशक्ती नगर विधानसभेमध्ये नव्याण्णव टक्के चार्ज मशीन उघडल्याबरोबर भाजप समर्थित राष्ट्रवादीला मते कशी मिळू लागली असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. आता हे सर्व आरोप आहेत, इतरही आरोप खूप सारे होताना दिसून येत आहेत. आता या आरोपांनुसार पंच्याण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये तफावत दिसून येते. एकोणीस मतदारसंघात ई व्ही एममध्ये आढळलेली जास्त मतं आहेत, शहात्तर मतदारसंघात आढळलेली कमी मतं आहेत. बूथ पातळीवरील फॉर्म आणि इतर जी तपासणी आहे त्याच्यामध्ये फरक आहे, त्यामुळे या मतदारसंघाची संख्या वाढू शकते असं सुद्धा सांगण्यात येते. एकशे त्र्याण्णव मतदारसंघात फरक नाही, म्हणजे मतदान आणि मतमोजणीतली एक समान मतं आहेत असं म्हणणं आहे आणि ई व्ही एममधील आकडेवारीमध्ये फरक नाही या एकशे त्र्याण्णव मतदारसंघाच्या बाबतीत. आता हे ऑब्झर्वेशन आहे. आता ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये कमी मते आहेत ते मतदारसंघ कोणते आहेत ते सांगतो. अक्कलकुवा, नवापूर, साक्री, शिरपूर, चोपडा, भुसावळ, जळगाव शहर, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, अकोट, अकोला पश्चिम, मोर्शी, वर्धा, सावनेर, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, कामठी, आरमोरी, अहेरी, बल्लारपूर, चिमूर, वणी, नांदेड दक्षिण, मुखेड, कळमनुरी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, घनसांगवी, बदनापूर, संभाजीनगर पश्चिम, गाणगापूर, नांदगाव, मालेगाव बाह्य, बागलान, सिन्नर, निफाड, नालासोपारा, वसई, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, मीरा भाईंदर, ओवळा माजीपाडा, कोपरी पाचपाखडी, दिंडोशी, चारकोप, विलेपार्ले, चांदिवली, सायन कोळीवाडा, मुंबादेवी, पनवेल, कर्जत, अलिबाग, आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, कोथरूड, खडकवासला, पुणे कॅन्टोन्मेंट, कोपरगाव, शेवगाव, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, औसा, तुळजापूर, माढा, सोलापूर शहर मध्य, कोल्हापूर उत्तर आणि खानापूर असे ते मतदारसंघ आहेत. यासोबतच असेही विधानसभा मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी जास्त मतं आढळून आलेली आहेत, जसं की आमगाव, उमरखेड, लोहा, देगलूर, हिंगोली, संभाजीनगर पूर्व, वैजापूर, मालेगाव मध्य, कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, भोसरी, परळी, करमाळा, सोलापूर दक्षिण, कागल, कोल्हापूर दक्षिण आणि हातकणंगले. आता हे ते मतदारसंघ आहेत. ह्यातला जी मोठी लिस्ट होती तिथं कमी मतं आहेत, जी छोटी लिस्ट आहे तिथं जास्त मतं आहेत ई व्ही एममध्ये आढळलेली. यासोबतच अजून एक विषय असा समोर येतोय की धुळे ग्रामीण मतदारसंघातून काँग्रेसचे कुणाल पाटील निवडणूक रिंगणामध्ये होते, त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. भाजपचे राघवेंद्र पाटील विजयी झाले. आता या मतदारसंघातील अवधान या गावामध्ये कुणाल पाटील यांना एकही मत न मिळाल्याची चर्चा आहे. मतदारसंघातील त्यांच्या कार्याचा एकूण आवाका लक्षात घेता कुणाल पाटील यांचा पराभव होऊच शकत नाही अशी तिथल्या मतदारांची धारणा आहे आणि त्यातच त्यांच्याच अवधान गावात त्यांना एकही मत कसं काय नाही मिळालं अशी ही चर्चा आहे. येणाऱ्या काळामध्ये ही चर्चा वाढते की काय होतं हे आपल्याला समजेलच. आता या सर्व आरोपांवरती महायुतीला बहुमत मिळालं म्हणून विरोधकांनी मतयंत्रावरती म्हणजे ई व्ही एमवरती खापर फोडू नये आणि इतर राज्यांमध्ये त्यांचं सरकार निवडून आल्यावर आणि लोकसभेला आमच्या झालेल्या पराभवावेळी मतदार यंत्रामध्ये घोटाळा झाला नाही का असा सवाल करून लोकसभेच्या पराभवातून धडा घेत आम्ही काम केलं, जनतेपर्यंत अनेक योजना पोहोचवल्या, त्याच्यामुळे हे यश मिळाल्याचा दावा अजित पवार यांनी केलेला आहे. म्हणजे एका बाजूला पराभव झाला की लगेच ई व्ही एमवरती आरोप करायचे आणि जिंकल्यानंतर मात्र कौतुक करायचं असं चालणार नाही असं अजित पवार यांना म्हणायचं आहे. आता हा जो ई व्ही एम संदर्भातला विषय आहे या विषयावरून एप्रिलमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये झालेलं आर्ग्युमेंट तुम्हाला सांगतो. आता सुनावणी झालेली होती सुप्रीम कोर्टामध्ये, तर त्या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तींनी काही महत्त्वपूर्ण निरीक्षणं नोंदवली आणि ई व्ही एम संदर्भात ज्या शंका उपस्थित केल्या जातात त्याच्याविषयी खडे बोल सुनावलेले होते. ई व्ही एममधील मतांची मोजणी झाल्यानंतर व्ही व्ही पॅटमधील मतांची शंभर टक्के पडताळणी करण्यात यावी अशी मागणी असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म म्हणजे ए डी आर जी आहे त्यांच्याकडून करण्यात आलेली होती. या संदर्भात याचिकासुद्धा दाखल झालेली होती. या याचिकेवरती झालेल्या सुनावणीच्या वेळी ए डी आरच्या वतीने प्रशांत भूषण हे सुप्रीम कोर्टामध्ये उपस्थित राहिले होते, तर इतर याचिकाकर्त्यांच्या वतीनं गोपाल शंकर नारायणन, आनंद ग्रोवर, हुझेफा अहमदी हे उपस्थित होते. त्यावेळी प्रशांत भूषण यांनी युरोपमधील अनेक देशांमध्ये ई व्ही एम ऐवजी पुन्हा मतपत्रिका म्हणजे बॅलेट पेपर वापरण्यास सुरुवात झाल्याचा युक्तिवाद केलेला होता. प्रशांत भूषण यांनी युक्तिवाद करताना जर्मनीचं उदाहरण दिलं होतं. त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयानं त्यांना असा प्रश्न केला की जर्मनीची लोकसंख्या किती आहे, तसंच भारतामध्ये किती लोक मतदान करतात. भारतामध्ये जवळपास अठ्ठ्याण्णव कोटी मतदार आहेत, तसेच त्याच्यातील सरासरी साठ टक्के जण मतदान करतात आणि असं जर का गृहीत धरलं तर साठ कोटी व्ही व्ही पॅटची पडताळणी करायची असं तुम्हाला म्हणायचं आहे का, असा सवाल कोर्टाने त्यांना विचारलेला होता. यावेळेस ई व्ही एम विरोधात याचिका दाखल करणाऱ्यांना सुद्धा त्यांनी खडेबोल सुनावताना सुप्रीम कोर्टानं म्हटलं की कमी लोकसंख्या असलेल्या देशांसोबत भारताची तुलना करता येणार नाही. भारतासारख्या देशामध्ये मतदान घेणं हे आव्हानात्मक काम आहे, इथे युरोपसारखी परिस्थिती नाही. याच वेळेस न्यायमूर्ती दीपांकर दत्ता म्हणाले की माझं राज्य असलेल्या बंगालची लोकसंख्याच जर्मनीपेक्षा अधिक आहे. आपल्याला व्यवस्थेवरती विश्वास ठेवावा लागेल, निसंशयपणे या व्यवस्थेला उत्तरदायी बनवावं लागेल, मात्र अशा प्रकारे व्यवस्थेला कोलमडवून टाकण्याचा प्रयत्न करता कामा नये हे त्यांनी म्हटलं होतं. यावेळेस वरिष्ठ वकील गोपाल शंकर नारायणन यांनी सांगितलं की आपण कुणाला मत दिलंय हे जाणून घेण्याचा अधिकार मतदाराला आहे, त्यासाठी त्याला व्ही व्ही पॅटमधील पावती दिसली पाहिजे, तसेच मतदाराला ती पावती स्वतःच्या हाताने पेटीत टाकता आली पाहिजे. त्यावरती न्यायमूर्ती खन्ना यांनी असं सांगितलं की सर्वसाधारणपणे मानवी हस्तक्षेप जर का झाला तर अडचणी येतात. यंत्र त्याचं काम मानवी हस्तक्षेपाविना योग्य पद्धतीने करतात आणि त्याचे निकालही योग्य देतात. याच दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं मतपत्रिकांद्वारे म्हणजे बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याची मागणी फेटाळून लावली होती आणि त्यावरती टिप्पणी करताना न्यायमूर्ती खन्ना म्हणाले होते की जेव्हा बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान व्हायचं तेव्हा काय घडायचं हे आम्हाला माहिती आहे आणि आता आम्हाला त्याच्यावरती चर्चा करायची नाही. मुळामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घेणं, नंतर त्याचं काउंटिंग होणं हे खूपच आव्हानात्मक काम होतं. त्याच्याविषयी कायमच शंका उपस्थित केल्या जात होत्या, म्हणून ई व्ही एमकडे आलेलो होतो आणि आता ई व्ही एमवरती सुद्धा शंका उपस्थित केल्या जात आहेत. आता हे जे सर्व मी तुम्हाला सांगितलं आर्ग्युमेंट हे कोर्टामध्ये झालेलं होतं. आता बॅटरी नव्याण्णव टक्के चार्ज होती असं खूप सारे उमेदवार म्हणताना दिसतात, तसे परत तसे आरोपसुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसतात. आता या विषयावरती निवडणूक आयोगाने मागे सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं होतं. त्यांच्यानुसार the battery voltage and capacity of the E V M hold no relevance or connection to the vote counting operations or the integrity of the device. म्हणजेच काय, तर बॅटरीमध्ये नव्याण्णव टक्के जे चार्ज दाखवला जातो त्याचा आणि एकूण काउंटिंग ऑपरेशनचा यासोबतच त्या मशीनवरती शंका घेण्याचा कोणताही संबंध नाही हे त्यांनी म्हटलेलं होतं. आता एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे, म्हणजे मी दोन तीन वेळा ह्या विषयावरती बोललेलो आहे ऑलरेडी बोल व्हिडिओच्या माध्यमातून. ई व्ही एममध्ये जी बॅटरी आहे ही बॅटरी चार्जिंग व्हायची बॅटरी नाही, म्हणजे त्या बॅटरी जी नव्याण्णव टक्के दाखवते ती त्या बॅट त्या ई व्ही एम मशीनची कॅपॅसिटी ते दाखवत असतात. जसे जसं ते ई व्ही एम मशीन वापरलं जातं तशी तशी त्याच्यातली बॅटरी जी आहे ती काळानुरूप कमी होते आणि एका सर्टन लेवलनंतर त्याच्यातली बॅटरी जी आहे ती रिप्लेस करावी लागते, त्याला चार्ज करता येत नाही. आणि ज्यावेळेस ही बॅटरी रिप्लेस केली जाते त्यावेळेस ते मशीन फुल चार्ज दाखवत असतं. यासोबतच ज्यावेळेस बॅटरी ही रिप्लेस केली जाते, त्याच्यातली बॅटरी चेंज केली जाते, त्यावेळेस ते पार्टीचे कॅन्डिडेट्स जे आहेत ते सर्व स्टेजेसवरती उपलब्ध असतात, त्यांचे प्रतिनिधी जे आहेत ते सर्व स्टेजेसवरती उपलब्ध असतात आणि त्याच्यामुळे याच्याविषयी शंका घेण्याचं काही कारण नाही असं ते म्हणतात. म्हणजे बघा, मशीन वापरात आणल्यापासून म्हणजे आपल्या इथे मतदान होणार आहे तेव्हापासून सर्वांसमक्ष हे सर्व घडलेलं असतं आणि पुढचे सात आठ दिवसांपर्यंत ती बॅटरी जी आहे ती त्याच पद्धतीने असते. सात आठ दिवसापर्यंत ते काम करत असतं, हे समजून घेणं गरजेचं आहे. यासोबतच टेक्निकल असिस्टंटसाठी तो बॅटरीचा जे आपल्याला नव्याण्णव टक्के नव्वद टक्के जे काही दिसतं ते टेक्निकल असिस्टंटसाठी आहे, त्याचा आणि वोटिंगचा काही संबंध नाही, हे मागे सुद्धा इलेक्शन कमिशनने स्पष्ट केलेलं आहे. ई व्ही एम ज्या आहेत त्याच्यामध्ये स्टेबल अल्कलाईन बॅटरी असते आणि त्याच्यामुळं होतं काय, ती स्टेबल अल्कलाईन बॅटरी असल्यामुळं जास्तीत जास्त काळ ई व्ही एम मशीन वापरता येते. बॅटरीमध्ये नव्याण्णव टक्के डिस्प्ले ज्यावेळेस दिसतं आपल्याला तर त्याचा अर्थ असा आहे की त्याचं व्होल्टेज जे आहे त्या बॅटरीचं सेवन पॉईंट फोर व्होल्ट ते आठ व्होल्ट दरम्यान आहे आणि तेच कमी कमी होत जातं. म्हणजेच काय, तर त्या मशीनची इफिशियन्सी जी आहे ती कमी होत जाते आणि एका सर्टन लेवलनंतर ते काय करतात, चेंज करतात, मगाशी मी जसं सांगितलं तसं. आता बॅटरी जी आहे त्याच्यामध्ये ही कशावरती टिकते, तर किती वेळा ते मशीन वापरलेलं आहे, यासोबतच किती वेळा त्याच्यामध्ये काउंटिंग झालेलं आहे, किती वेळा टॅली झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती त्याची बॅटरी जी आहे हे सर्व काही टिकून असतं. आता हे सगळे मुद्दे जे आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. हे इलेक्शन कमिशनने दिलेलं स्पष्टीकरण आहे, हेही समजून घ्या. आता येणाऱ्या काळामध्ये हे जे काही आरोप उपस्थित करण्यात आलेले आहेत, कुठं जास्त मतं आहेत, कुठे कमी मते आहेत, किंवा जसे मगाशी मी सांगितलं ते एक उमेदवार म्हणतायत की मला इतकेच मतं मिळाले, या संदर्भात निवडणूक आयोग नक्की काय स्पष्टीकरण देते ते आपल्याला बघावं लागेल आणि त्या स्पष्टीकरणामध्ये काय असेल हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेलच. तोपर्यंत तुम्हाला जर का जुने स्पष्टीकरण बघायचे असतील तर ते इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहेत, ते तुम्ही निश्चितपणे बघू शकता. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा थोडं विसरू नका. धन्यवाद.